पंतप्रधान मोदींच्या पुण्यातील सभेसंदर्भात सुनेत्रा पवार यांनी एक पोस्ट फेसबुकवर शेअर केली आहे. या दरम्यान या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी पंतप्रधान मोदीवरती स्तुतीसुमने उधळल्याचे पाहायला मिळाले. त्या आपल्या पोस्टमध्ये म्हणतायत, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त आणि फक्त जनसागराची उसळलेली लाट. या लाटांमधून गर्जना होत होती ती महायुतीच्या महाविकासाच्या निर्धाराची. अफाट जनसागराच्या पाठिंब्याने भरलेल्या या वातावरणात चैतन्य निर्माण केले ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीचे अनेक मान्यवर नेत्यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना मोदीजींनी देशाच्या वाटचालीचा आढावा घेऊन माझ्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. माझ्या भाषणात मी सांगितले की मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होताना संसदेत त्यांच्या पाठीशी बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या शुभेच्छा पाठबळ सोबत असतील, अशी भावनिक पोस्ट सुनेत्रा अजित पवार यांनी केली आहे. या सभेसाठी पुणे, शिरूर, मावळसह बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेनेही प्रचंड संख्येने उपस्थिती दर्शवली. त्याबद्दल तमाम जनतेसह पंतप्रधान मोदीजी व सर्व नेत्यांचे मनापासून आभार. Bureau report, star Maharashtra news.